महाराष्ट्राच्या राजकारणाला जोरदार वेग आलेला आहे. या ठिकाणी निवडणुकीची रणधुमाळी जोरदार सुरू झालेली आहे. दिवाळी झाल्यानंतर कोणत्याही क्षणी या ठिकाणी राज्यात आचारसंहिता लागणार आहे. त्यापूर्वीच फोडाफोडीचं राजकारण आणि जोरदार शक्तीप्रदर्शन सुरू झालेलं आहे. महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्ष सर्वात मोठा पक्ष सध्या तरी आहे. याच धर्तीवरती अजित पवार आणि Eknath Shinde यांची जोडी भारतीय जनता पक्षाला मिळालेली आहे. महायुतीचं सरकार सध्या राज्यात आणि केंद्रात आहे. तर गेल्या पाच वर्षापासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्या नाही, म्हणजेच सध्या कोणत्याच पक्षाकडे खालच्या लेवलला सत्ता नाही आहे. मात्र हीच सत्ता मिळवण्यासाठी आता जोरदार प्रयत्न सुरू झालेले आहेत. निवडणूक आयोगाने निवडणुकीची तयारी जोरदार तयारी केलेली आहे. यातच आता मतदार याद्यांचा घोळ हा समोर आल्यानंतर यावरतीही शंका उपस्थित केल्या जाऊ लागलेल्या आहेत. निवडणूक आयोग या ठिकाणी जर पारदर्शक असेल तर विरोधकांनी आणि कोणीही मागणी केली तर ती मान्य करायला हवीच. मात्र या ठिकाणी चालढकल करणारी उत्तरं सध्या तरी समोर येताना दिसत आहेत. यावेळेस आपण मतदान कोणाला करतोय हे व्ही व्ही पॅड आपल्याला दिसणार नाही, म्हणजेच बटन दाबायचं आणि बाहेर निघायचं अशी तरी सध्या या ठिकाणी तयारी झालेली आहे. म्हणजेच यापूर्वी आपण बटन दाबल्यानंतर या ठिकाणी सात सेकंद ती चिठ्ठी आपल्याला दिसायची की आपलं मतदान कोणत्या पक्षाला गेलेलं आहे, ते यावर्षी नसेल. अशातच मुंबई महानगरपालिका निवडणूक जिंकण्यासाठी सर्वात सगळ्याच पक्ष प्रयत्न करत आहे. याची तयारी उद्धव ठाकरे करत आहेत, राज ठाकरे करत आहेत आणि भारतीय जनता पक्षाला काही करून मुंबई महापालिकेवरती भाजपचाच महापौर बसवायचा आहे. तर दुसरीकडे आत्तापर्यंत शिवसेनेचा महापौर या महानगरपालिकेवरती आहे. जर Eknath Shinde यांनी या ठिकाणी शिवसेनेचा महापौर बसवला नाही तर Shivsena आपली आहे हे सांगण्याचा त्यांना नैतिक अधिकार राहणार नाही, अशी ही राजकीय चर्चा जोरदार सुरू आहे. उद्धव ठाकरे यांच्या आणि भाजपची युती असताना सुद्धा ठाकरेंनी मुंबईवरती आपलाच महापौर या ठिकाणी बसवला होता. भारतीय जनता पक्षाला मागच्या वेळेस ब्याऐंशी जागा तर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला चौऱ्याऐंशी जागा. मात्र या ठिकाणी इतर पक्षांची साथ घेऊन उद्धव ठाकरे यांनी आपला महापौर या ठिकाणी बसवला होता. मंडळी, यावेळेस राज ठाकरे त्यांच्या सोबत आहेत. राज ठाकरे यांची ताकद जवळपास या ठिकाणी पासष्ट वॉर्डमध्ये म्हणजेच प्रभागामध्ये त्यांचं वर्चस्व चांगल्यापैकी दिसून येतं.
ज्या ठिकाणी अशी पासष्ट वार्ड आहेत की ते उद्धव ठाकरे यांचं मतदान बदलू शकतात, तर याचा फटका सर्वाधिक बसणार Eknath Shinde यांच्या पक्षाला. मंडळी, यावेळेस राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र निवडणुकीला सामोरे जात आहेत. सध्या तरी शरद पवार यांची राष्ट्रवादी ही त्यांच्या सोबत आहे, मात्र काँग्रेसचं अजून सोबत राहणं कितपत योग्य आहे याच्यावरती विचार विनिमय सुरू आहे. तर दुसरीकडे भाजप म्हणतोय आमचाच महापौर बसणार, तर शिंदे म्हणतायत आमचाच महापौर बसणार. मात्र मुंबई महापालिकेमध्ये अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचं फारसं तेवढं वर्चस्व नाही, त्यामुळे शिंदे आणि भाजप यांच्यामध्ये जागा वाटपाचा जो फॉर्म्युला असेल तोच एकंदरीत कोणत्या पद्धतीने होतो ते बघावं लागेल. मात्र मुंबईचा मेगा सर्वे जेव्हा समोर येतोय त्यामध्ये महायुतीला धक्का बसताना समोर येतोय. उद्धव ठाकरे यांच्याकडे असलेली सहानुभूती आणि प्रत्येक मराठी माणसाला अपेक्षा जी होती ती दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येण्याची, त्यानंतर मात्र हे चित्र फार बदललेलं आहे. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची या ठिकाणी मुंबई महापालिकेवरती चांगल्या प्रकारे पकड निर्माण होताना दिसत आहे. एकंदरीत सर्वे जर बघितला तर जवळपास सत्तावन्न टक्के लोकांची पसंती ही महाविकास आघाडी आणि मुख्यतः उद्धव राज ठाकरे आणि शरद पवार यांच्याही पक्षाला आहे. तर दुसरीकडे जर स्वतंत्र निवडणूक झाली तर सर्वाधिक फटका Eknath Shinde यांना बसणार आहे. Eknath Shinde यांना केवळ सतरा टक्के लोकांची पसंती आहे, तर उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला चौवेचाळीस टक्के लोकांची पसंती आहे. मात्र तेच ठाकरे बंधू एकत्र आले तर जवळपास सत्तावन्न टक्केपर्यंत त्यांची पसंती जाते, तर भाजप चौतीस टक्क्यापर्यंत लोकांची पसंती आहे. मंडळी, मुंबईमध्ये मनसे आणि ठाकरे हे दोन्ही राहणं अतिशय आवश्यक आहे असं काही लोकांचं मत आहे. लोकांच्या, मराठी माणसाच्या, सामान्य माणसाच्या समस्या हे तेच समजू शकतात असा आमचा कित्येक वर्षाचा अनुभव आहे. मारवाडी, गुजराती यांनी आता मुंबई भाजपच्या साहाय्याने काबीज करण्याचा प्रयत्न केलेला आहे. याबाबत आपल्याला काय वाटतं कमेंट करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.